Rahaupdatenews.
नार पार मंजूर झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, माजी खासदार उन्मेषदादा पाटील. 27 तासांपासून गिरणा नदीच्या प्रवाहात जलसमाधी आंदोलन सुरू. 27 तासांपासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे गिरणा खोऱ्यात प्रचंड खळबळ उडालेली आहे. नारपार योजना ही आमची हक्काची आहे. आमचं पाणी गुजरातला वळवण्याकरता नारपार गिरणा खोरे योजना केंद्र सरकारनं रद्द केल्याचं पाप केलंय. गुजरात धार्जिणे राज्य सरकार तोंडावर बोट, हाताची घडी घालून बोटचेपे भूमिका घेत आहे. ही भूमिका गिरणा खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचा तीव्र उद्रेक झालाय. आज गिरणा नदी पात्रात 11 वाजेपासून जलसमाधी आंदोलनाला बसलोय. मुसळधार पावसात कृती समिती शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. नारपार योजना मंजूर झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, जीव गेला तरी बेहत्तर, मात्र जलसमाधी आंदोलन थांबवणार नाही, अशी तीव्र भावना माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी व्यक्त केली आहे. मेहुणबारे तालुका चाळीसगाव येथील गिरणा नदीच्या पुलाजवळील पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी गिरणेच्या प्रवाहात उतरून प्रचंड जोरदार घोषणाबाजी केली आणि जलसमाधी आंदोलन सुरू केलं. आजच्या आंदोलनामध्ये नारपार गिरणा खोरं बचाव कृती समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आणि हायवेवरून जाणारे वाहन चालक, मोटरसायकल चालक, ग्रामस्थ यांच्या आंदोलनानं लक्ष वेधलं आणि मुसळधार पावसात तिरंगा हातात घेऊन शेतकरी सामील झाल्यानं आंदोलनाची राज्यभर चर्चा सुरू आहे. खासदार उन्मेषदादा पाटील हे नारपार गिरणा खोरे बचाव कृती समितीच्या सदस्यांसह गिरणा नदीमध्ये जलसमाधीसाठी ठाण मांडून बसले आहे. त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय, जोपर्यंत ठोस आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही नदीच्या पात्रातून बाहेर येणार नाही. Bureau report, Murad Patel.
पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु 50-50 वर्ष आमच्या बाप दादांनी वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे, केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नारपारचं पाणी आता गुजरातला वाहून जातंय, हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर 2.5 लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. 22 TMCचं धरण 54 वर्षात फक्त 10 वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील, कसं आमचं पांदण डावा कालवा जिवंत राहील, कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल, कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल. आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली, आंदोलनं केली, आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले, ट्रॅक्टर रॅली काढली, आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला, मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या पोटचं हरामखोरांचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन, मंत्री महोदय, सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बघा, असे आमचे बापदादे मेले, तरसून तरसून मेले, कर्जाचा डोंगर घेऊन मेले, कोणी आत्महत्येच्या खाईत मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल.
पाऊस मुसळधार सुरू आहे.
आम्ही मरण्याला घाबरत नाही. आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबणे नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.